भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्ताने शांतिलाल संघवी I institute Wadala व युगंधर सामाजिक संस्थेच्या वतीने नेत्रचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व नेत्र तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शांतिलाल संघवी I institute Mumbai, Yugandhar सामाजिक संस्थेच्या या उपक्रमाचे कौतुक केले जात आहे. या शिबिरात एकूण 137 रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी 48 रुग्णांना मोतीबिंदू आढळून आला. 25 रुग्ण मोतीबिंदू ऑपरेशनसाठी वडाळा येथे नेण्यात आले. हनुमान मंदिर सभागृह वडखळ येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात कम्प्युटराइज्ड दृष्टी चाचणी, कम्प्युटराइज्ड नेत्रदबाव चाचणी, शुगर आणि बीपी चाचणी, मोतीबिंदूची चाचणी, डायबेटीस रेटिनोपॅथी चाचणी, चष्म्याच्या नंबरची चाचणी करण्यात आली. शांतिलाल संघवी I institute Wadala मुंबईच्या माध्यमातून युगंधर सामाजिक संस्था यांच्या सहकार्याने हे शिबिर यशस्वी झाले असून चांगला प्रतिसाद मिळाला. मोतीबिंदू आढळलेल्या 48 रुग्णांपैकी 25 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी वडाळा येथे नेण्यासाठी वाहन सुविधा, राहणे, जेवण हे सर्व निशुल्क असून संस्थेचे अध्यक्ष राजेश मोकल यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित या शिबिरांचा जनतेला लाभ मिळाला याचे समाधान वाटले. यापुढेही असे शिबिर भरवले जातील, त्याचा लाभ घेण्याचे आवाहन विजय गायकवाड यांनी केले आहे. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष व माजी सरपंच राजेश मोकल, महेश म्हात्रे, विजय गायकवाड, नरेश म्हात्रे, कुणाल म्हात्रे, सूरज म्हात्रे व इतर पदाधिकारी यांनी योग्य नियोजन केले. जितेंद्र जाधव यांच्यासह शांतिलाल संघवी आय इन्स्टिट्यूटच्या कर्मचारी यांनी रुग्णांची तपासणी करण्यासाठी मेहनत घेतली.
सिटीत आल्याच्यानंतर तात्काळ एका दिवसात त्यांना भायखळा येथे ऑपरेशनसाठी इन्स्टिट्यूटच्या हॉस्पिटलमध्ये शांतिलाल संघवी I institute या ठिकाणी आपण त्यांना नेतोय आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी त्यांना परत ऑपरेशन वगैरे करून संपूर्ण या ठिकाणी आम्ही त्यांचं परत त्यांना आम्ही मुक्कामी पोहोचवण्याचं काम या ठिकाणी होतं. त्या ठिकाणी त्यांची जेवणाची, राहण्याची संपूर्णतः तयारी या ठिकाणी आम्ही करून देतोय. आणि हा फक्त उपक्रम आमच्या सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे बीजेपीचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या ह्या वाढदिवसाच्या अनुषंगाने या ठिकाणी कार्यक्रम आयोजित आहे.